श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. ना पूजा मांडणी, ना उपवास, ना व्रत, ना वैकल्य, काहीही नाही. आजची जी सेवा आहे ती आपण बघणार आहोत राम नामाचा सव्वा लाख जप आणि त्यासोबत एक स्तोत्र याची जोड जर आपण लावली, या पद्धतीने जर आपण सेवा केली तर तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट असू द्या, कितीही अडचणी असू द्या, तुमच्या आयुष्यात आता तुम्ही कितीही कठीण काळामध्ये असू द्या, त्यातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग मिळेल. त्याचबरोबर उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालत नाहीये तो व्यवस्थित चालेल. बाहेरील बाधा, आजारपण याने तुम्ही त्रस्त आहात, सतत नजर दोष, घरामध्ये भांडणं होतात, कलह होतात, लोकांना तुमचं चांगलं झालेलं बघवत नाही, तुमच्या घरामध्ये भांडणं लावतात, काहीतरी करतात, तर यापासून सुद्धा तुमची सुटका होईल. तुमच्या घरात तुमच्या जागेमध्ये काही दोष आहे तो सुद्धा दूर होईल. तुम्ही खूप दवाखाने केले, खूप खूप औषध उपचार केला, पण तुमच्या रोगाचं निदान होत नाहीये, तुम्हाला काही कोणताच रिझल्ट मिळत नाहीये, तर तुमचं आजारपण सुद्धा बरं जे आहे ते या सेवेनं होऊ शकतं. लग्न झालेले, न झालेले, मुलं मुली, लहान मोठे, अगदी प्रत्येक जण ही जी सेवा आहे ती करू शकतात. अतिशय प्रभावशाली आहे. सुरुवातीच्या काही दिवसांमध्येच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, शत्रूचा त्रास. आजकाल ना दुश्मन शत्रू याचा त्रास खूप आहे. दुश्मन शत्रू म्हणजे असं नाही की कोणीतरी येऊन मारामारी करणार किंवा समोरून वार करणार, असं नाही. आजकाल ना आपलेच लोक हे आपले दुश्मन आहेत, शत्रू आहेत. म्हणजे कसं बघा की तुमच्या जवळचीच लोक, तुमचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, शेजारी असतील, ज्यांचं तुमच्या घरामध्ये येणं जाणं आहे. बरेच जण काय करतात की तोंडावर बोलून दाखवतात, चांगलं असू द्या वाईट असू द्या, आपल्याला भलेही दोन मिनिटं राग येईल पण ते तोंडावर बोलून दाखवतात. आणि असे लोक ना खरंच परवडले. तुम्हाला दोन मिनिटं राग येईल पण यांच्या मनामध्ये काही नसतं, ते जे आहे ते तुमच्या तोंडावर बोलून टाकतात. आणि अशा लोकांना नेहमी ना जवळ ठेवा, कारण ते जे आहे ते क्लिअर बोलतात, यांच्यापासून तुम्हाला धोका कधी नसतो. पण बरेचसे लोक ना की आपल्या तोंडावर चांगलं बोलतात पण त्यांच्या मनात ना आपल्याबद्दल वाईट असतं, आपलं चांगलं झालेलं त्यांना बघवत नाही. हे खरे आपले हितशत्रू झाले. म्हणजे जे आपण म्हणतो ना की आपल्या सोबत राहतात पण आपल्या चांगल्या गोष्टीमध्ये आणि त्यांना आपलं चांगले झालेलं देखवत पण नाही. मग आपल्या घरामध्ये कसे भांडणं लावता येतील, घरातील आपल्या मुलामुलींना कसं वाईट वळण लावता येईल किंवा काय करता येईल, कोणाचं डोकं कसं फिरवता येईल, अशा गोष्टी हे करत असतात. तर यांच्यापासून आपलं, आपल्या घरातल्यांचं रक्षण व्हावं यासाठी ही जी सेवा आहे ना ती अतिशय प्रभावशाली आहे. त्याच्यामुळे या सर्व त्रासातून तुम्ही जात असाल तर श्री राम नामाचा सव्वा लाख जप जो आहे तो आता मी सांगणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही आवर्जून करा. बघा काही दिवसांमध्ये तुम्ही ज्या गोष्टीसाठी जप करत आहात त्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल.
आता कसं करायचं आहे, कोणत्या दिवसापासून ही सेवा करायची आहे? कोणत्याही दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता, पण तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही मंगळवार किंवा शनिवारपासून करू शकता, पण असं काही हरकत नाही, तुम्ही कोणत्याही दिवसापासून करू शकता. तर काय करायचं, आपल्याला श्री राम नामाचा जप म्हणजे काय, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा जो मंत्र आहे हा सव्वा लाख वेळा तुम्हाला म्हणायचा आहे, कोणत्याही दिवसापासून सुरू करून संकल्पयुक्त. आणि रोज तुम्ही जो जप करणार आहात तो झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. आपल्यापैकी बरेच ताई व दादा आहेत की ते हनुमानजींची सेवा करतात, हनुमान चालीसा रोज एकरा एक वेळा असेल, अकरा वेळा असेल पठण करतात. तर त्यांनी या सेवेसोबत श्री राम नामाचा सव्वा लाख जपाचा संकल्प करा, बघा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तुम्ही हनुमानजींची सेवा करताय त्यासोबत या सेवेची तुम्ही जोड द्या. तुम्ही श्री राम नामाचा जप करताय त्यासोबत तुम्ही हनुमान चालीसा म्हणा, बघा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. जी काही आपण निगेटिव्हिटी म्हणतो ना, नकारात्मकता म्हणतो, तुमच्यामध्ये असेल, डिप्रेशन असेल, वाईट विचार असेल, आजारपण, बाहेरील बाधा, नजर दोष, शत्रूचा त्रास, जो काही तुमचा त्रास असेल तो कसा दूर होईल हे तुम्हालाही कळणार नाही आणि तुमची अडलेली कामं आहेत ती चमत्कारिकरित्या जी आहेत ती पूर्ण होतील. आता यासाठी कोणतंही बंधन नाही की पूजा मांडणी करायची का, असं करायचं का, तसं करायचं का, अजिबात नाही. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही हा जप करत असाल तर देवघरासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन घेऊन बसायचं, जप करायचा. देवघरासमोर तुमच्या जागा नसेल, तिथं बसून तुम्ही करत नसाल तर अंथरूण पांघरून सोडून तुमच्या घरामध्ये हॉल, किचन, बेडरूम कुठेही बसा, एखादं आसन घ्या, गच्चीवर बसा, अंगणात बसा, बाल्कनीत बसा, कुठेही बसा, एक आसन घ्या, त्यावर बसून श्रीराम जय राम जय जय राम हा जो जप आहे तो तुम्ही करा. आसन घेणं महत्वाचं आहे. आसन न घेता जर तुम्ही जप कराल तर आपण जी केलेली सेवा आहे ती धरती मातेला समर्पित होते असं म्हटलं जातं. त्यामुळे सेवा करताना आसन जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला जर खाली बसता येत नसेल तुम्ही खुर्चीवर बसा, तुम्ही सोफ्यावर बसा, बेड अंथरून पांघरून सोडून तुम्ही कुठेही बसा आणि त्यावर तुम्ही ही सेवा करू शकता, काहीही हरकत नाही. तुम्हाला घरी वेळ नाहीये, तुम्हाला ऑफिसमध्ये वेळ असतो, तुमचं दुकान आहे तिथे तुम्हाला वेळ असेल, तिथे तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता, त्या पद्धतीने संकल्प करू शकता. संकल्प कसा करायचा की श्री राम जय राम जय जय राम हा जो मंत्र आहे मी एक्केचाळीस दिवसामध्ये याचा सव्वा लाख जप करेल, मी एक्कावन्न दिवसामध्ये याचा सव्वा लाख जप करेल, किंवा मी एकशे आठ दिवसांमध्ये याचा सव्वा लाख जप करेल. म्हणजे तुम्हाला तीन महिन्यामध्ये एक कालावधी द्यायचा आहे की एवढ्या एवढ्या दिवसामध्ये मी श्रीराम जय राम जय जय राम या राम नामाचा सव्वा लाख जप करणार आहे माझ्या या या गोष्टीसाठी, जसं की आजारपण असेल, शत्रूचा त्रास असेल, जे काही असेल त्याच्यासाठी मी हा एवढा जप करणार आहे आणि तेवढ्या दिवसामध्ये तुम्हाला तो जप जो आहे तो पूर्ण करायचा आहे. असं काहीही नाही की रोज एवढाच जप करायचा का रोज तेवढाच जप करायचा, काहीही बंधन नाही. कधी तुम्ही जास्त करू शकता, कधी कमी करू शकता, पण कंटिन्युटीमध्ये रोज करायचा आणि जेवढ्या दिवसांचा संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवसामध्ये तुम्हाला तुमचा हा सव्वा लाख जप जो आहे तो पूर्ण करायचा आहे. तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता की समजा एकशे आठ दिवसामध्ये रोज मी किती माळी केल्या तर माझा एक सव्वा लाख जप पूर्ण होईल, हे तुम्ही असं काढा आणि रोजची रोज तुम्ही एखाद्या वहीवर एक पेज करा, त्याच्यावर तुम्ही रेकॉर्ड करून ठेवू शकता की आज मी वीस माळी जप केला, आज मी चाळीस माळी जप केला, आज मी पंचवीस माळी जप केला. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा. आता याच्या याला प्रश्न येईल की कोणती माळ घ्यायची. जर तुळशीची माळ असेल तर अतिशय उत्तम आहे या सेवेसाठी, किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुमची रोजची नामजपाची जी माळ आहे त्या माळेवर तुम्ही हा जप केला तरीही चालेल, काही हरकत नाही. रोज जेवढं ठरलं किंवा जेवढा तुम्हाला जप होईल तेवढा करायचा आहे आणि तेवढ्या दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण करायचा आहे. आता कशा पद्धतीने करायचा, तर सकाळी स्नान वगैरे केलं, आपला जप केला आणि त्यानंतर आपण बाहेर आपल्या कामाला गेलो किंवा आपल्या कामाला लागलो घरामध्ये तरीही चालेल, अतिशय उत्तम, काही हरकत नाही. आपण रोज एकाच वेळेला करावा असं काही नाही. समजा तुम्ही रोज वीस माळी जप करत आहात तर सकाळी तुमचं स्नान वगैरे झालं, तुम्ही दहा माळी जप केला, परत संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ आहे त्यावेळेला तुम्ही दहा माळी जप केला तरीही चालेल. दुपारी तुम्हाला वेळ असतो तेव्हा तुम्ही केला, परत रात्री तुम्ही ऑफिसवर सम सकाळी ऑफिसहून जाण्याच्या अगोदर तुम्ही केला, रात्री ऑफिसवरून घरी आल्यानंतर तुम्ही केला असंही चालेल. असं काहीही बंधन नाही, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जप करायचा आहे. फक्त जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवसामध्ये तुम्हाला हा जो जप आहे तो पूर्ण करायचा आहे, एवढंच. कोणतीही पूजा नाही, व्रत वैकल्य नाही, पूजा मांडणी नाही, काही नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने फक्त कशासाठी जप करत आहात ते इंटेन्शन डोक्यामध्ये ठेवायचं आणि हा जो जप आहे तो तुम्हाला करायचा आहे. आता एकशे आठ दिवस किंवा एकावन्न दिवस किंवा एक्केचाळीस दिवस जेवढा तुम्ही संकल्प केला होता तेवढ्या दिवसामध्ये तुम्ही हा जो जप आहे तो पूर्ण केला तर काय करायचं, शेवटच्या दिवशी मात्र तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे राम मंदिर असेल किंवा हनुमानजीचं मंदिर असेल, तिथे राम लक्ष्मण सीता असतील तर तिथे जाऊन तुम्ही काहीतरी अन्नदानासाठी गुप्तदान करू शकता. असं काही नाही की एवढं तेवढं तेवढं, काहीतरी की मी ही सेवा पूर्ण केली आहे आणि हे माझ्याकडून अन्नदानासाठी किंवा गुप्तदान काही तुम्हाला हवं असेल तर तिथे करू शकता, किंवा तुम्ही तिथे शिदा देऊ शकता, किंवा तुम्हाला जर हवं असेल तर हनुमान चालिसाच्या अकरा प्रती, एकशे आठ प्रती, एकावन्न प्रती तुम्ही राम मंदिरामध्ये जाऊन, हनुमान मंदिरामध्ये जाऊन ते वाटप करू शकता, की म्हणजे लोकांकडून हनुमान चालिसाची सेवा व्हावी वगैरे असं काही जे तुम्हाला आहे. किंवा हनुमान मंदिराच्या बाहेर, राम मंदिराच्या बाहेर गोरगरीब असतील त्यांना तुम्ही काहीतरी खायला देऊ शकता. या पद्धतीने उद्यापन करू शकता.